मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंग समोर बसून तुम्ही या मंत्राचा जप 21 वेळेस करायचा आहे. शिवलिंग जर तुमच्या घरात देवघरात असेल तर त्या शिवलिंग समोर महाशिवरात्रीच्या दिवशी बसायचं आहे, सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही, आणि या मंत्राचा जप 21 वेळेस करायचा आहे. शिवलिंग घरी नसेल तर जवळच्या गावातल्या, शहरातल्या शिवमंदिरात, महादेवाच्या मंदिरात जाऊन तिथल्या शिवलिंग समोर तुम्हाला बसायचं आहे आणि या मंत्राचा जप 21 वेळेस करायचा आहे. तुमच्यावर जी ही बाधा असेल, कोणतेही दोष असतील, कोणतीही अडचण सुरू असेल, कोणतेही दुःख असेल, कर्ज असेल, गरिबी, दरिद्री, संकट, समस्या सगळं काही दूर होईल. फक्त विश्वासाने, मनोभावाने तुम्ही या मंत्राचा जप करायचा आहे. आरोग्य, शांतता, सुख, पैसा, धनधान्य, ऐश्वर सगळं काही तुम्हाला मिळेल. हा मंत्र काही असा आहे. मृत्युंजनाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः.